kolhapur लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट यांच्यात चुरस निर्माण झाली आहे. रोज होणाऱ्या मॅरेथॉन बैठकीत वेगवेगळ्या चर्चांना उधाण येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची घालमेल वाढली असताना गोकुळचे संचालक dr.chetan narke यांनी मतदारसंघातील दुसरा दौरा जवळपास पूर्ण केला आहे. कोणत्याही राजकीय चर्चेचा दबाव न घेता संपर्क दौरा सुरू ठेवल्याने त्यांच्या उमेदवारीबद्दल अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. एकीकडे काँग्रेसला हा मतदारसंघ गेल्यास शाहू महाराज छत्रपती किंवा युवराज संभाजीराजे छत्रपती यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. अशातच dr.chetan narke महाविकास आघाडीतून बाजी मारणार का, हे पाहणं महत्त्वाचे आहे. kolhapur लोकसभा मतदारसंघात पालकमंत्री hasan mushrif महायुतीत गेल्याने राष्ट्रवादी काँग्रेस कमकुवत झाली आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काँग्रेस आणि ठाकरे गटावर संपूर्ण मदार आहे. अशा परिस्थितीत आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड हा महाविकास आघाडीसाठी गुंतागुंतीचा विषय होत आहे. काँग्रेसकडून युवराज संभाजीराजे छत्रपती व शाहू महाराज छत्रपती यांचे नाव चर्चेत आहे, तर ठाकरे गटाकडून गोकुळचे संचालक chetan narke यांचे नाव चर्चेत आहे. गेल्या 6 दिवसातील घडामोडी पाहिल्या तर या मतदारसंघावर काँग्रेसने दावा केला असून संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली आहेत. तर युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्याबद्दल ठाकरे गटाची भूमिका काय हे स्पष्ट झालेले नाही. पण ठाकरे गटाकडून चांगला सुसंस्कृत चेहरा म्हणून गोकुळचे संचालक chetan narke यांच्याकडे पाहिले जाते. कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी नरके यांनी ठेवली आहे. महाविकास आघाडीतील kolhapur ते मुंबईपर्यंत महाविकास आघाडीच्या सर्वच राजकीय पक्षांतील नेत्यांची dr.narke यांनी भेट घेतली आहे. मतदारसंघात पोहोचण्यासाठी पुरेसे कार्यकर्त्यांचे बळ नसले तरी आतापर्यंत मतदारसंघातील 1255 गावांचा दौरा 2 वेळा केला आहे. राजकारणात त्यांचा सरळ स्वभाव त्यांना उमेदवारी मिळवण्यापर्यंत घेऊन जाणार का, अशी चर्चा नरके यांच्याबद्दल सुरू आहे. पहिल्यांदाच राजकारणात उतरल्यानंतर आतापासूनच त्यांनी कोणावरही टीका न करता यश मिळवण्याचे ध्येय ठेवले आहे. सहकार, शिक्षण, क्रीडा, बँकिंग, शेती, युवा आणि उच्चशिक्षित उमेदवार म्हणून dr.chetan narke यांच्याकडे पाहिले जाते. थायलंड सरकार आर्थिक सल्लागार, गोकुळ संचालक आणि युरोप आणि आशियाई देशातील मान्यवर अर्थव्यवस्थापक आणि मार्केटिंग व्यक्तिमत्व म्हणून dr.narke यांची ओळख आहे. dr.narke यांचे राजकारण संयमी असल्याचे दिसून येते. आजपर्यंतच्या इतिहासात काँग्रेस किंवा महायुतीच्या उमेदवाराने तळागाळापर्यंत प्रचार केलेला दिसत नाही. मात्र chetan narke यांनी kolhapurच्या 1255 गावात जाऊन आपला परिचय करून दिलेला आहे.
गेल्या 10 वर्षात कोल्हापूरकरांना केवळ गटातटाच्या राजकारणामुळे विकासात मागे राहिल्याची भावना व्यक्त होत आहे. अशावेळी ग्रामीण भागात शिक्षित तरुणांकडून डॉक्टर नरके यांच्या नावाला पसंती असल्याचे सांगितले जाते. तर दुसरीकडे काँग्रेसमधून संभाजीराजे यांना मानणारा गट वेगळा आहे. त्यामुळे डॉक्टर नरके बाजी मारणार का, याकडे लक्ष लागून राहिले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.